नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील कैकाडी समाजाच्या क्षेत्रीय बंधनाचा प्रश्न लवकरच सोडवला जाईल, असे आश्वासन भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव यांनी दिले आहे. कैकाडी समाजावर असलेले क्षेत्रीय बंधन उठवण्यासह या समाजाला अनुसूचित जाती SC प्रवर्गाच्या सवलती देण्याची आग्रही मागणी कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केली होती. भारतीय जनता ओबीसी मोर्चाच्या वतीने कैकाडी समाजाचे प्रश्न समजून घेण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी केंद्रीय मंत्री आणि भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत आज एक बैठक संपन्न झाली. त्यामध्ये यादव यांनी हा आश्वासन दिले. कैकाडी समाज हा महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी दोन प्रवर्गात मोडला जातो. विदर्भामध्ये हा समाज अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये गणला जातो, तर उर्वरित महाराष्ट्र, मराठमोळा बाद पश्चिम महाराष्ट्र, उत्तर विभाग आणि मुंबई परिसरात तो भटक्या विमुक्त जातीमध्ये येतो. एकाच राज्यामध्ये असलेल्या या दोन भिन्न विभागणीमुळे कैकाडी समाजाला अनेक अडचणीचा सामना करावा लागत असल्याचे या बैठकीत यादव यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. दरम्यान, छोट्या छोट्या समाज घटकांच्या प्रश्नाबाबत भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीत प्रथमच अशी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यात ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनी या बैठकीची प्रस्तावना केली. तसेच या बैठकीत अखिल भारतीय कैकाडी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय मेढे यांच्यासह संजय गायकवाड, रोहिदास अण्णा जाधव, संजय जाधव, कुंदन गायकवाड यांनीही कैकाडी समाजाबाबत आपली मते मांडली. तर यावेळी ओबीसी सेलचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रदीप जाधव यांनी या बैठकीबद्दल आभार मानले आणि सदर बैठकीत ओबीसी सेलचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्र्यांच्या सागर निवासस्थानी झालेल्या या बैठकीला केंद्रीय पर्यावरण मंत्री तसेच महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव यांच्यासह माजी विदेश मंत्री मुरलीधरजी, ओबीसी मोर्चा राष्ट्रीय महामंत्री आणि महाराष्ट्र प्रभारी समंगलालजी गुप्ता, सरचिटणीस विजय चौधरी, ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संजय गाते, सरचिटणीस अशोक वनवे यांच्यासह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरातमधील कैकाडी समाजाचे प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.